पंतप्रधान मोदींनी रामेश्वरमच्या समुद्रात पवित्र स्नान केलं. पंतप्रधानांनी तामिळनाडूतल्या रामेश्वरमच्या श्री अरुलमिगु रामनाथ स्वामी मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि यावेळी त्यांनी समुद्रात स्नान केलं. मंदिरात त्यांनी काही काळ जप करून पूजा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिरुचिरापल्लीमधल्या रंगनाथ स्वामी मंदिरामध्ये दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी मंदिरात पूजा केली.
इसी मंदिर में तमिलनाडु के
22 जानेवारीला अयोध्येतल्या राम मंदिरात होणाऱ्या रामललाच्या प्राणप्रतिष्ठेपूर्वी मोदी अनेक मंदिरांना भेट देतात. त्या पार्श्वभूमीवर तमिळनाडूच्या दौऱ्यावर आहेत. सांगलीतील 202 मंदिरांची स्वच्छता करण्यात आली. राम प्राणप्रतिष्ठा निमित्तानं महापालिकेचा आरोग्य आणि इतर कर्मचाऱ्यांनी मंदिरं स्वच्छ केली. पालिकेचे आयुक्त, उपायुक्तांनी देखील स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला. मुंबई विद्यापीठाच्या 14 परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या. 22 जानेवारीला अयोध्येत रामललाची प्राणप्रतिष्ठा असल्यानं राज्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली. त्यामुळे 22 तारखेला होणाऱ्या
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
14 परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आणि या परीक्षा 31 जानेवारीला होतील. 22 जानेवारीला मुंबई विद्यापीठाच्या BA, BCom, MA, LLB, BMA तसंच MBA साठी परीक्षा होणार आहेत आणि आता त्या परीक्षा 31 जानेवारीला होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींची शेवटची निवडणूक आहे आणि आता पुन्हा सत्तेत येणार नसल्यामुळेच ते राम राम करतात असा घणाघात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. गडचिरोली काँग्रेसच्या नागपूर विभागीय आढावा बैठकीत त्यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला. भाजप पुन्हा सत्तेत येणार नाही आणि त्यामुळे हा राम राम आहे असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय. राज्यातल्या मविआच्या जागा वाटपाबाबत शरद पवारांनी मोठं भाष्य केलंय. लोकसभेच्या 48 पैकी 35 जागांवर एकमत झालंय आणि बाकी जागांबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती पवारांनी दिली. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी राज्यामध्ये मविआचं जागा वाटप कसं होणार याचं चित्रच पवारांनी स्पष्ट केलंय.